नमस्कार. शेतकरी नेते रविकांत तुपकर महाराष्ट्रातल्या राजकारणातला एक असा राज्यकर्ता जो कुणाला आवडो न आवडो, पण महाराष्ट्रातला कोणता शेतकरी त्याचा द्वेष तरी कधीच करणार नाही एवढं मात्र नक्की आहे. रविकांत तुपकर ज्यांनी वयाच्या 18व्या वर्षी स्वर्गीय शरद जोशी यांच्या विचारांवर प्रभावित होऊन शेतकऱ्यांसाठी आंदोलनं, चळवळी यामध्ये सहभाग घेतला. त्यानंतर समोर जाऊन त्यांनी राजू शेट्टींच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेत प्रवेश केला. जी स्वाभिमानी शेतकरी संघटना फक्त 1-2 जिल्ह्यापुरतीच मर्यादित होती, त्या संघटनेला संबंध विदर्भातच नाही तर संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम केलं. समोर जाऊन 2015 साली महाराष्ट्र शासनानं लाल दिवा दिला, पण माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळत नाहीये म्हणून त्या लाल दिव्याला लात मारली. 2021 साली शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं आणि संपूर्ण देशात आपली एक ओळख निर्माण केली. 2024 मध्ये.